हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. सर्वांना शुभ सकाळ. तर आता चालू बघा आमची गडबड. शोभाचं चालू आहे स्वयंपाक. काय केलं नाश्त्याला आज?
नाश्त्याला शेवाळ्या केल्या त्या, दुपारच्याला वांग्याची भाजी केली सुकी.
तर शेवाळ्या सकाळच्याला, दुपारच्याला वांगी. आणि ही बघा केरळमधली कशी छोटीशी केळ असते, ती मस्तच लागते ती पण गोड. नाली फुलं, नाली पोहा म्हणते ते. तर मस्तच केळ आहे ते बघा कसं लगेच.
केळाची वेगवेगळी नाव आहे ती. अशी जातीची केळ असते तर.
असे तर मोठी केळं असते ती, दुसरी एक मोठी केळ असते याचा फळ म्हणून, आणि ही छोटी केळं बारीक नाली कोणी बारीक आहे ते पण लय गोड आहे ती खायला.
ह्या बारक्या केळामध्ये, अहो बारक्या केळामध्ये पण लय प्रकार आहे ते केळांचे.
आणि हा पाण्याची बाटली तर किती मोठी आहे बघ. या बाहेरचं वातावरण कसं आहे बघूया मस्तपैकी. तर आमचा व्हिडिओ कोण कोण पाहतं त्याने या व्हिडिओला कमेंट करा आणि शॉर्ट व्हिडिओ बघत जा मस्तपैकी. लाईव्ह असते रात्री 9:30 वाजता, तरी ती पण पाहत जा. आणि बघा चाफ्याची फुलं मस्तपैकी फुलले. तर सकाळच्या परत शांत वातावरण आहे केरळमध्ये आज, काय माहीत नाही. हे बघा वाऱ्याचं पान सुद्धा हलत नाही आणि काय सुद्धा हलत नाही. हे बघा आपल्या दारातच मस्तपैकी सुपारीचं झाड एक मस्त झालंय बघा, मनानं उगवून आलं पण मस्त फुललंय. सुपारीचं झाड बघा, हे नारळाच्या झाडासारखंच असतंय. हे बघा सुपारीचं झाड, तर खाली उंची कशी आहे. हा बघा बुडका त्याचा. आणि हे सुपारीचं झाड मस्तपैकी. तर कसं शांत आज वारच शांत आहे, काय कळणं झालंय शांत. आणि हे बघा जायफळ, जायफळ पिकले ते काय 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 ठिकाणी दिसेल तुम्हाला, पिकान फुटायला लागले. हे बघा जायफळ दिसलं का, पिकलंय, मस्त दिसतंय. हे जवळच चिक्कूचं झाड पण यायला लागलंय आता. आणि मस्त चाफ्या झाड फुलून आलंय, कसं मस्तच फुललाय चाफा. तर असं निसर्गरम्य ठिकाणी आपलं घर आहे. तर केरळमधील व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन कोण असेल तर या चॅनल सबस्क्राईब जरा करून घ्या आणि हे व्हिडिओ आवडला तर लाईक करा. काल एक व्हिडिओ मस्त मस्त टाकला आहे बघा निसर्गरम्य ठिकाणचा, तो व्हिडिओ नक्की सर्वांनी बघा, मस्तच आहे वॉटरफॉल. तर चला ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असं म्हणजे लाईक करा, शेअर करा, नवीन कोण असतं चॅनल सबस्क्राईब करा. Okay bye.